श्री सोशल फाउंडेशन आयोजित भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्याचे आयोजक आदरणीय शैलेश बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं आणि त्या मैदानाचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आज या ठिकाणी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील नऊ नंबरचा मानकरी नऊ नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक नऊ वरती धावलेली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद या गाडीचा नववा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक नऊ वरनं पळाली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद कोरेगाव आणि डॉक्टर संदीप कुंडलकर लोणंद ब यांचा घरचा साज पळाला. जॉर्डन आणि आदत किंग रुबाब पळाला. जॉर्डन आणि रुबाब आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी.
श्री सोशल फाउंडेशन आयोजित भव्य आणि दिव्य अशा बैलगाड्यांच्या जंगी शर्यतीमधील आठव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी संत बाळवा प्रसन्न शिरवडे तांबवे या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबवे यांचा सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत संत बाळूमामा प्रसन्न शिरवडे शिरवडेकरांचा आदत किंग निशान पळाला. सर्जा आणि निशान आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानाचे आठव्या क्रमांकाचे मानकरी.
आज संपन्न झालेल्या मैदानातील फायनल साठी सात नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी पैलवान अमर सावंत जलसागर हॉटेल सातारा या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान अमर सावंत हॉटेल जलसागर सातारा आणि सागर शेठ कापसे यांची नवीन खरेदी आणि पहिलंच मैदान आणि पहिल्याच मैदानामध्ये गुलालासाठी पात्र झाला असा आदत किंग लक्ष्मणराव आणि त्याच्याबरोबर पळाला आम्ही ड्रायव्हर सुरूरकरांचा मल्हार. मल्हार आणि लक्ष्मणराव आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी गणा वादळ ग्रुप नेवरी वडूज या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. गणावादळ ग्रुप नेवरी तडसर आणि मिटकरी नाना विटेकरांचा आदत किंग गणाभाव पळाला आणि त्याच्यासोबत नगरसेवक अमोल सेठ वाघमारे वडूज आणि महाकाल ग्रुप वडूजकरांचा महाकाल महाकाल आणि गणाभाऊ आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पाचवा क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी पैलवान अक्षय भैया घोरपडे विसावा गार्डन शिरवळ ढवळ या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पीयू आयुष तोंडरे पनवेल, पृथ्वीराज धनेश शेठ डिंबळे शिवरे आणि अमित पाटील सुपणेकरांची टिटवी आणि त्याच्याबरोबर पळाला प्रिन्स अतिशेठ पाटील चिंचपाडा पनवेल आणि पैलवान
निकाली पंच यांचं मत एकदा ऐकून घ्या आणि त्यांना परत एकदा व्हिडिओ शूटिंग दाखवा.
दोन मिनिटं थांबा. पाच आणि चार, त्यांचा चार म्हणणं आहे, इथं पाच दिलेला आहे पंचाने.
परदेशी जवान परदेशी या.
लय मोठा ताप आणलाय बायासाहेब. बायासाहेब बंडगर इकडे या माघारी. बायासाहेब बायासाहेब बंडगर स्टेज समोर यायचं आहे.
तोपर्यंत निकाल ऐका.
निकाल ऐका.
गड क्रमांक या ठिकाणी जो पंचाने निकाल दिलेला तो या ठिकाणी अंतिम आहे. आज या ठिकाणी सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील पाच नंबरचा मानकरी पहिलवान अक्षय भैया घोरपडे विसावा गार्डन शिराळा शिरवळ ढवळ या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली.
आयुष शेठ तोंडरे पनवेल, पृथ्वीराज धनेश शेठ डिंबळे शिवरे खेड शिवापूर आणि आणि अमित पाटील सुपणे सुपणेकरांची टिटवी आणि त्याच्याबरोबर पाहला प्रिन्स अतिश शेठ पाटील चिंचपाडा पनवेल आणि पैलवान निखिल घोरपडे ढवळकरांचा आदत किंग सुंदर पळाला.
ए
सुंदर आणि टिटवी आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानाचे पंचम क्रमांकाचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मान भटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी चेंडू फॅन्स क्लब विटा कलेढोण या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली चेंडू फॅन्स क्लब विटा कलेढोण, प्रियांशु शुभम नलावडे माणिक फॅन्स क्लब सुळेवाडी यांचा माणिक पळाला आणि त्याच्याबरोबर कडगुणकरांचा पुष्पा पळाला. ते आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
तीन नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी मायका प्रसन्न प्रियांश शुभम नलवडे सुळेवाडी कडगुण या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली मायका प्रसन्न चिरंजीव प्रियांश शुभम शेठ नलावडे सुळेवाडी कडगुण अ या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदर गाडी पाहिली अमोल दाजी आसाम, राम कदम विटा, वैभव कदम विटा आणि अभिजित पैलवान विटेकरांचा चेंडू आणि त्याच्याबरोबर पाहिला बबन शेठ यमगर मासुर्णे आणि प्रकाश शेठ सुळे झरे यांचा बाजीराव. बाजीराव आणि चेंडू आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान भटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी स्वर्गीय जयश्री भरत सेठ म्हात्रे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली स्वर्गीय जयश्री भरत शेठ म्हात्रे, श्री सरुबाई भरत शेठ म्हात्रे चिंचपाडा यांच्या नावावरती नशिबात मौल श्रीकन्या प्रमोद शेठ घुले पाटील घुले तालीम घुले पाटील तालीम संघ मोहम्मदवाडी आणि महाकाल ग्रुप वडूजकरांचा पक्षा आणि त्याच्याबरोबर पाहिला मुरलीधर शेंडगे चितळी आणि बापू शेंडगे चितळीकरांचा आदत किंग बब्या डॉन.
हॅलो हॅलो,
बब्या डॉन आणि पक्षा आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
जरा सहकार्य करा. हॅलो, जरा हॅलो, जरा सहकार्य करा.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी भरत प्रसन्न अमित शेठ भावळे आयोजक हरपळे फुरसुंगी अधिक पहलवान कळंबीकरांचा घरचा साज या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर गाडी पाहिली बापूसाहेब भाळे वाघोली पुणे, उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि रुपेश दादा कुटे, त्याचबरोबर पैलवान अमित अधिक पैलवान कळंबीकरांच्या घरचा साज पाहिला सरपंच आणि यक्का. ते आजच्या मैदानातील रोख रुपये एक लाख मानाचं सन्मान चिन्ह आणि मानाच्या चांदीच्या गदेचे मानकरी, रोख रुपये प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी संयोजकांच्या वतीने.